मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना आता वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठराशे शेतकऱ्यांचा लाभ होणार असून त्यासाठी एकूण एक हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपये निधी जमा करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
तर अखेर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हणलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातच नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांची नावे देखील नमो शेतकरी योजनेतून काढण्यात आलेली आहेत. सविस्तर अपडेट त्याबाबत आलेली आहे आणि तारखेबाबतही सविस्तर अपडेट आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या फायद्याच्या अशा बातम्या आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कोट्यावधी शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता जमा झाल्यानंतर आता राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्यावर म्हणजेच आठव्या हप्त्यावर लागलेले आहे. ही योजना शेतकऱ्यांना दुहेरी आर्थिक आधार देणारी असल्याने तिची लोकप्रियता खूप मोठी आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राज्य सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात वार्षिक सहा हजारची मदत जमा करते. ही मदत केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या पीएम किसानच्या वार्षिक सहा हजाराच्या मदती व्यतिरिक्त असते. परिणामी पात्र शेतकऱ्याला केंद्र आणि राज्य शासनाकडून मिळून दरवर्षी एकूण बारा हजारचा आर्थिक आधार मिळतो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेचे पैसे मिळून बारा हजार रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी वितरित करण्यात येते. शेतकरी मित्रांनो, ह्या हप्त्यामध्ये दोन हजार दोन हजार दोन हजार करून तीन तीन हप्ते असे दिले जातात. नमो शेतकरी योजनेचे तीन हप्ते आणि पीएम किसान योजनेचे तीन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी वितरित करण्यात येतात. शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता मिळाला असेल तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता मिळणार आहे. जर तुम्हाला पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता मिळालेला नाही तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता मिळणार नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, जर पीएम किसान योजनेमध्ये तुम्ही पात्र असाल तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जातो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील नव्वद लाख शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता वितरित करण्यात आलेला होता. त्यानुसारच आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता फक्त नव्वद लाख शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त एकाही शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की हप्ता वितरणाला एवढा विलंब का येत आहे, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता अजूनपर्यंत का शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप झालेला नाही.
तर शेतकरी मित्रांनो, सध्या नमो शेतकरी योजनेच्या हप्त्या वितरणाला विलंब येत आहे, कारण निवडणुका आणि आचारसंहिता आहे. निवडणुकीची प्रक्रिया सुरू असल्यामुळे निधी वितरणासंबंधी कोणताच नवा शासन निर्णय किंवा अधिकृत घोषणा करता येत नाही. पीएम किसानचा हप्ता वितरित होण्यास झालेल्या विलंबामुळेही राज्य सरकारच्या हप्त्याचे वेळापत्रक पुढे ढकलले होते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, पीएम किसानच्या एकवीस हप्त्याच्या वितरणामुळे नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता पुढे ढकलण्यात आलेला होता, कारण की पीएम किसानच्या हप्ते वाटपावेळेस ही आचारसंहिता चालू होती, त्यामुळे पीएम किसानचा हप्ता पुढे ढकलण्यात आला आणि आता त्यामुळेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता पुढे ढकलण्यात आलेला आहे. आता तारखेबाबत आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, तारखेबाबत अशी अपडेट आलेली आहे की आचारसंहिता संपताच राज्य शासनाकडून तातडीने नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची निधी तरतूद केली जाईल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जेव्हा आचारसंहिता संपेल त्यानंतर लगेचच नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता कसलीच काळजी करायची गरज नाही, फक्त आता आचारसंहिता संपण्याची वाट पाहायची आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशा फायद्याच्या बातम्या पाहायला मिळणारच आहेत.